अजिबात नाही. महागाईबद्दल कोण बोलतच नाही, फक्त पॉलिटिकल्स आहे सध्या. आजकाल राजकारण घाणेरडं झालं आहे एक दोन चार वर्षापासून. महागाईबद्दल कोण बोलतच नाही, डेव्हलपमेंटमध्ये बोलतच नाही, फक्त भ्रष्टाचार, भ्रष्टाचार, भ्रष्टाचार. आणि ह्यांनी तो असा बोलला, हा असा बोलला, तो असा बोलला, हा असा. बाकी गरिबांसाठी महागाई वाढली, विकास करायला पाहिजे, तुम्ही काय करताय ते काय सांगतच नाही ते. असे सगळं राजकारण एकदम घाणेरडं झालेलं आहे सर.
पण आता मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आहेत, त्यांचं काम कसं वाटतं?
नाही, आम्हाला आव- आवडत नाही.
उद्धव ठाकरेंचं काम कसं?
हा, एकदम बेस्ट, एक नंबर, एक नंबर.
काही लोक म्हणतात उ- एकनाथ शिंदे तर सकाळी सात वाजता उठून अ, काम सुरू करतात, रात्रभर काम करतात, डेव्हलपमेंट सुरू आहे, रस्ते सुरू आहेत, मेट्रो सुरू आहे, फडणवीस त्यांच्या सोबतीला आहे, अजित पवार त्यांच्या सोबतीला आहे, एकदम डबल ट्रिपल इंजिनचं सरकार आहे.
हां, बरोबर. आता त्यांना माहिती आहे, आता हे शेवटचं आहे, लास्ट चान्स आहे, तर लोकांना शायनिंग मारायचे हे चाललेलं आहे, बाकी काही नाही. हे ते त्यांच्याबरोबर ते गेले ना, ते मग भ्रष्टाचारीच आहे, गद्दारीच आहेत ना. दुसऱ्यांच्या बापाला चोरायचं आणि मग तुम्ही राजकारण करायचं. आता त्यांना माहिती आहे, त्यांना काही चान्स आता नाहीच आहे. जेवढे गद्दार आहे ते पण इलेक्शनला शंभर टक्के पडणारच आहे ते. आमचा उद्धव ठाकरे एक नंबर हे अजिब सगळे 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 आमचा उद्धव एक वन साईडला आहे.
पण आता उद्धव ठाकरेंनी आज वक्फ बोर्डाच्या जमिनी आहेत ज्या आहेत त्याच्यावर एक कमेंट केली आहे की त्यांच्या जमिनी काढून नाही घेतल्या पाहिजे. भाजपचं असं म्हणणं आहे की उद्धव ठाकरेंनी सगळं हिंदुत्व सोडून दिलं आहे.
हां, हे एक हे पॉलिटिकल स्टंट आहे. ते लोक काय करतात, ते पाकिस्तानात जाऊन त्या तिकडे सिलकुर्मा खातात, ते चालतं का? हे उगाच काहीतरी मला बोलायचं, म्हणजे नाव त्याचं खराब करायचं, हे यांचं चाललेलं आहे, बाकी काहीच नाही. म्हणजे सगळेजण टोटल त्याच्याच अगेन्स्ट बोलतात आहे, हे चुकीचं आहे ना ते. मग जनतेला समजते म्हणून जनतेने धडा दिला ना लोकसभेमध्ये, ज ध- त्यांना धडा शिकवला ना, पण त्यांना अजून ते कळत नाही. हे फक्त ह्यांचं एकच पॉलिटिक्स आहे, हिंदू हिंदूंची लावून द्यायची, मराठी मराठी माणसांची लावून द्यायची, मंदिर मशीद करायचं. पण शेवटी महागाई, एज्युकेशन ह्याच्याबद्दल तुम्ही बोला ना, शिक्षणाबद्दल बोला, बेकार एवढी वाढली त्याच्याबद्दल कोण काय बोलतच नाही, असं झालं ना.
आणि आता उद्धव ठाकरेंनी एक वक्तव्य केलं होतं, ते म्हटलं एक तर देवेंद्र फडणवीस राहतील किंवा मी राहील. हे प- पाहिलं?
शंभर टक्के. येस, पाहिलं ना, शंभर टक्के.
मग कोण राहणार?
हा, आमचे उद्धव साहेब <laughs> शंभर टक्के. Yes yes.
चला.